नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा निर्णय या तारखेला घेतला जाणार, मंत्रिमंडळ बैठकीत होणार निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये 3 टक्क्याची वाढ होणार आहे, म्हणजेच हा भत्ता 53 टक्क्यांवर पोहोचणार आहे. याबाबतचा निर्णय हा पुढील महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये घेतला जाईल असे म्हटले जात आहे. सेवन्थ पे कमिशन. सरकारी कर्मचाऱ्याचा महागाई भत्ता 50% वरून 53% केला जाणार आहे. AICPIच्या आकडेवारीनुसार हा महागाई भत्ता वाढणार आहे. दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळत असते. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून हा भत्ता वाढवला जात असतो. यंदाचा जानेवारी महिन्यापासूनचा महागाई भत्ता वाढवण्यात आला आहे. मार्च महिन्यात याबाबत निर्णय घेण्यात आला होता. केंद्रातील मोदी सरकारने मात्र 2024 मध्ये घेतलेल्या निर्णयानुसार जानेवारी 2024 पासून केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जातोय. आधी हा भत्ता 46% एवढा होता, म्हणजेच यामध्ये 4 टक्क्याची वाढ करून हा भत्ता 50% करण्यात आला आहे. दरम्यान आता जानेवारी ते जून 2024 या कालावधीमधील AICPIच्या आकडेवारीनुसार महागाई भत्त्यामध्ये 3 टक्क्याची वाढ करणे विचाराधीन आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये 3 टक्क्याची वाढ होणार आहे, म्हणजेच हा भत्ता 53 टक्क्यावर पोहोचणार आहे. याबाबतचा निर्णय हा पुढील महिन्यात म्हणजेच सप्टेंबरमध्ये घेतला जाईल असे म्हटले जाते. तथापि ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहणार आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा देखील लाभ मिळणार आहे. सप्टेंबर महिन्यात होणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात सकारात्मक निर्णय होईल असा दावा प्रसारमाध्यमामध्ये केला जातो. यामुळे नक्कीच सरासरी सरकारी नोकरदार मंडळीला मोठा दिलासा मिळणार आहे. खरे तर महागाई भत्ता 53% होणार हे नुकत्याच काही दिवसांपूर्वी जून महिन्याची AICPIची आकडेवारी समोर आल्यानंतर स्पष्ट झाले होते. मात्र याबाबत अधिकृत निर्णय कधी होणार, कधी निघणार, याचा लाभ कधीपासून मिळणार हा प्रश्न होता, पण आता त्याचे उत्तर मिळाले आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये होणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. सप्टेंबर महिन्यात याबाबतचा शासन निर्णय होईल आणि याच महिन्यात पगारासोबत म्हणजेच जो पगार कर्मचाऱ्यांच्या हातात ऑक्टोबर महिन्यात येईल त्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. याबाबतचा निर्णय पुढील महिन्यात झाला तर जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत मिळणार आहे. धन्यवाद.